नमस्कार मैत्रिणीनो स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती कसे आहात मस्तच न असेच राहा आज आपण आज मी तुम्हाला एक बोधकथा सांगणार आहे विषय आहे कर्माचे भोग व्हिडिओ खूप सुंदर आहे शेवटपर्यंत ऐका व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा चला तर मग कथेला सुरुवात करूया काहीही करा पण कर्म आपला पिच्या कधीच सोडत नाही या जन्मी नाही तर पुढच्या जन्मी त्याचा हिशोब चुकता करावाच लागतो एक अत्यंत धार्मिक राजा होता तो न्याय आणि देवभक्त होता त्याने एक महादेवाचे मंदिर बांधले आणि एका ब्राह्मणाची पुजारी म्हणून नियुक्ती केली तो ब्राह्मण अत्यंत धार्मिक आणि समाधानी होता त्याने कधीही राजाकडे काहीही मागितले नाही राजा देखील त्याच्या स्वभावावरती खूप आनंदित होता राजाच्या मंदिरात तो बावीस वर्षापासून पूजा करत होता पण त्याने राजाला कधीही कोणताच प्रश्न विचारला नाही राजाला एक मुलगा होता राजाने त्याला सुशिक्षित करून विद्वान बनवले आणि तो मोठा झाल्यावर एक सुंदर राजकन्याशी कन्याशी त्याचे लग्न लावून दिले ज्या दिवशी राजकन्येला लग्न करून तिच्या महालात आणले त्या रात्री राजकन्येला झोप येत नव्हती ती इकडे तिकडे फिरू लागली तेव्हा त्या ते ती ते आपल्या पतीच्या पलंगाजवळ आली तिथे तिला हिरे रत्नाची जड रत्नाने जडलेले तलवार पडलेली दिसली राजकन्येने ती तलवार मयानातून बाहेर काढली तेव्हा ती धारधार तलवार पाहून ती घाबरली आणि भीतीपोटी ती तलवार तिच्या हातातून पळून राजपुत्रांच्या मानेवर पडली राजपुत्राचा शिरछेद झाला आणि त्याचा मृत्यू झाला पतीच्या मृत्यूमुळे राजकन्येला खूप वाईट वाटू लागले तिने देवाला प्रार्थना केली की, की हे परमेश्वरा माझ्याकडून अचानक हे पाप कसे घडले माझा नवरा माझ्याच हे सत्य तुम्हाला क आधीच माहिती आहे पण हे सत्य कोणाला सांगणार नाही कारण यामुळे माझ्या आईवडिलांची आणि सासरची बदनामी होईल आणि कुणीही त्यावर विश्वास ठेवणार नाही सकाळी जेव्हा पुजारी विहिरीवर आंघोळीसाठी आला तेव्हा राजकण्णा पा त्याला पाहून आरडाओरड करू लागली आणि म्हणाली माझ्या पतीला कोणीतरी मारले आहे लोक जमले आणि राजा आला त्याने विचारले कोणी मारले तेव्हा ती नववधू म्हणू लागली मला माहीत नाही कोण होता पण त्याला महादेवाच्या मंदिरात जाताना मी पाहिलं होतं राजासह सर्वजण मंदिरात आले तेव्हा त्यांनी ब्राह्मणाला पूजा करताना पाहिले त्यांनी त्याला धरले आणि विचारले तू राजकुमारला का मारलेस ब्राह्मण म्हणाला मी राजकुमारला मारले नाही मी त्याचा राजवाडाही पाहिला नाही यात देव साक्षी आहे हे न बघता एखाद्याच्या गुन्ह्यासाठी त्याला दोष देणे योग्य नाही ब्राह्मणाचे कोण ऐकते ऐकत आएकत नव्हते हा ब्राह्मण निर्दोष आहे असे राजाला पुन्हा पुन्हा वाटायचे पण अनेकांच्या सांगण्यावरून राजा ब्राह्मणाला म्हणाला की मी तुला फाशीची शिक्षा देत नाही जर ज्या हातानं तू माझ्या मुलाला तलवारीने मारलेस मी तुझ्या तो हात कापण्याचा आदेश देतो आहे असे बोलून ब्राह्मणाचा हात कापायचा आदेश दिला त्यावर ब्राह्मण फार दुखी झाला राजाला अधर्म समजून देश सोडून गेला तेथे त्यानं शोध सुरू केला की त्याला एखादा विद्वान ज्योतिषी सापडला तर ते त्याला कोणतेही गुन्हा न करता हात कापण्याचे कारण विचारावे त्याला कोणीतरी सांगितले की काशी येथे एक विद्वान ज्योतिषी राहतो त्यानंतर तो त्यांच्या घरी पोहोचला ज्योतिषी कुठेतरी बाहेर गेले होते त्यांनी ज्योतिषाच्या पत्नीला विचारले आई तुमचे पती ज्योतिषी महाराज कुठे गेले तेव्हा त्या स्त्रीने तोंडातून अयोग्य असहाय्य शिवगाळ केली ते ऐकून ब्राह्मण आश्चर्यचकित झाला आणि मना मनात म्हणू लागला की मी हात कापण्याचे कारण विचारायला आलो होतो पण आता मी प्रथम त्यांची अवस्था विचारेन इतक्या ज्योतिषी आले घरात प्रवेश करताच बायकोने अनेक वाईट शब्द बोलून त्यांचा अपमान केला पण ज्योतिषी गप्प राहिले आणि बायकोला काही बोलले नाहीत त्यानंतर ते गादीवर बसले ब्राह्मणाला पाहून ज्योतिषी म्हणाले ब्राह्मण देवा तू इथे का आलेला आहेस त्याबद्दल काय विचारायचे ते विचार ब्राह्मण म्हणाला अगोदर मला हे सांगा की तुमची बायको तिच्या जिबीने तुमचा एवढा अनाधर का करते जो कोणाला सहन होत नाही आणि तुम्ही सहन करता याचं कारण काय यावर ब्राह्मण म्हणाले ही माझी बायको नाही माझी कर्म आहे जगात तुम्ही कोणाला भेटता म्हणजे भाऊ मुलगा शिष्य पिता गुरु नातेवाईक ते, ते कोणीही असो ते सर्व तुमचे कर्म आहे ही।, ही बायको नाही माझं कर्म आहे आणि ते भोगल्याशिवाय मला पर्याय नाही कोणतीही शुभ किंवा अशुभ कृते केली तर ती भोगावीच लागतात कर्माचा अनुभव न घेता कितीही वर्षे निघून गेली तरी ते टाळता येत नाही म्हणून मी माझ्या कर्माचा आनंदाने आनंद घेत आहे माझ्या पत्नीला शिक्षा देखील करत नाही जेणेकरून मला भविष्यात या कर्माचा परिणाम भोगावं लागू नयेत तेव्हा ब्राह्मणाने विचारले ज्योतिषी तुम्ही असे कोणते कर्म केले होते तेव्हा ज्योतिषी म्हणाले ऐका माझ्या मागील जन्माची मागील जन्मी मी कावळा होतो आणि माझी पत्नी गाढव होती तिच्या पाठीवर एक फोड आले होते त्या फोडाच्या दुखण्याने ती खूप दुःखी झाली होती आणि अशक्तही झाली होती माझा स्वभाव खूप वाईट होता म्हणून मी तिच्या फोडाला चोच मारून एखादी दुःखी आणखीन दुःखी करायचो त्यामुळे ती वेदनेमुळे वेदनेमुळे उडी मारायची तेव्हा तिची अवस्था पाहून मला आनंद व्हायचा माझ्या भीतीमुळे ती सहजासहजी बाहेर पडत नसे पण मी तिला शोधत फिरायचो ती मला जिथे भेटायची तिथे मी तिला दुःख दुःखी करत असे माझ्याकडून तिचा खूप छळ होता होत होता मी ती त्या गावातून दहा बारा मैल दूर अंतरावर गेली तिथे नदीच्या तीरावर ती घनदाट ती जंगलात हिरवे गवत खाऊन माझा माझ्या दुखापती टाळून आनंदाने राहिली पण मी तिच्याशिवाय राहू शकत नव्हतो तिला शोधत शोधत मी त्या जंगलात पोचलो आणि तिथे तिला पाहून मी तिच्या पाठीवर जोरात चोच मारली आणि माझ्या चोचीने तिच्या हाडाला छिद्र पडले माझी चोच मात्र त्यात अडकली अनेकदा प्रयत्न केले तरीही माझी चोच सुटली नाही मी पण चोच काढायचा खूप प्रयत्न केला पण ती बाहेर आली नाही पाण्याच्या भीतीने हा दुष्ट मला सोडून जाईल असा विचार करून ती नदीत शिरली पण तिथेही मला चोच काढता आली नाही अखेर वैतागून तिने मोठ्या प्रवाहात प्रवेश केला नदीच्या वेगवान प्रवाहामुळे आम्ही दोघेही वाहून गेलो आणि मध्येच मरण पावलो मग नदीच्या प्रवाहाने ती ब्राह्मण झाली आणि मी मोठा ज्योतिषी झालो आता ती माझी पत्नी आहे ती तिच्या तोंडांशी विगाळ करून मला मरेपर्यंत दुखावेल आणि मी ते माझ्या भूतकाळातील कर्माचे फळ समजून सहन करेल ती मी तिला दोष देणार नाही कारण ते मी केलेल्या कर्माचं फळ आहे आता ज्योतिषी ब्राह्मणाला म्हणाला की आता तुम्ही सांगा तुम्ही का आले आहात तेव्हा ब्राह्मणाने सर्व हकीकत सांगितले आणि विचारले की अधर्मी पापी राजाने मला शिक्षा का केली माझा हात का कापला ज्योतिषी म्हणाले राजन तुझा हात कापला नाही तुझ्या कर्माने तुझा, कर्मा तुझा हात कापला तुझ्या मागच्या जन्मी तू तपस्वी होतास आणि राजकन्या गाय होती राजपुत्र कसाही होता ते जेव्हा त्या कसायाने गायला मारायला सुरुवात केली तेव्हा बिचारी गाय आपला जीव वाचून जंगलात पळून गेली मागून कसाही आला आणि मला विचारले इथे गाय गेली का तुम्ही खोटे बोलणार नाही अशी शपथ घेतली होती म्हणून जेव्हा तुम्ही हातानं गाय गेली होती त्या दिशेने दाखवले तेव्हा त्या कास कसारा कसाराने जाऊन गायला मारले तो नदीच्या काठावर तिचे कातडे काढत होता इतक्यात त्या जंगलातून एक सिंह आला आणि गाई आणि कसाई या दोघांना खाऊन त्याने हाडे नदीत वाहून गेली नदीच्या प्रवाहातून वाहून गेल्यामुळे कसाई राजकुमार होऊन आणि गाय राजकन्या म्हणून जन्माला आली मागील जन्मी केलेल्या कर्माची दोघांना एका रात्रीसाठी एकत्र आणले कारण कसायाने गायीला विळायची मार विळ्याने मारायला मारले होते त्यामुळे राजकुमाराचे डोके कापले गेले आणि अनावधानानं राजकन्येचा हातून तलवार पडल्यान पडल्याने त्याचा मृत्यू झाला अशा प्रकारे कर्मानं निकाल दिल्यानंतर संन्यास घेतला हाताच्या इशाऱ्याने तुम्ही जे कृत्य केले होते त्या पापामुळं तुमचा हात कापला गेला आहे जी तुमची चूक आहे इतर कोणाचीही नाही ज्यामुळे मनुष्य दृढ स्थान प्राप्त झाल्यानंतर कर्माच्या बंधनातून मुक्त होतो म्हणूनच म्हणतात कर्माची फळे हे भोगावीच लागतात कसा वाटला माझा व्हिडिओ व्हिडिओ जर आवडला तर कमेंट करून नक्की सांगा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार